श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर ब्लॉग असा स्टार्ट झालेला आहे. फायनली माझा हा ड्रेस शिवून झालेला आहे आणि खूप सुंदर दिसते, खूप सुंदर दिसते. त्याचा जो कलर आहे, त्याच्यावरची जी प्रिंट आहे एक नंबर आहे. तो बसला एवढा फिटिंगमध्ये, एवढा सुंदर होईल, म्हणजे एवढा सुंदर होणारच हे मी अगोदरच फिक्स करून ठेवलेलं आहे जेव्हा हा पीस घेतलेला आणि म्हणूनच मी हा पीस घेतलेला. खूप सुंदर दिसते. कालचा ब्लॉग मी एंड केले आणि आत्ता मी ब्लॉग सुरू केले. पण मला आता असं वाटतं का मी इस्त्री नाही करत, मी पहिले धुवून घेते आणि मग इस्त्री करेल. तर आता मी काय करते तुमच्याबरोबर शेअर करते. इथे माझं लसूण अजून वापरायला काढलं नाही, जुन्या लसूणच आमचं संपलेलं नाही. आणि इथे मी ह्यांनी आज आज आहे माझा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा काम करत होती. ड्रेसचं कालचं काम बाकी होतं ते केलं आणि छान तयारी केली, ड्रेस घातले. थोडा वेळ तसाच घालून ठेवणार कारण का त्याला धुवायचंच आहे. आणि बनवते काहीतरी यांना. काय बनवू? खिमा बनवू? पप्पाला येताना चिकन घेऊन यायला सांग. तर चिकन खिमा बनवते, रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि माझ्यासाठी सुद्धा काहीतरी माझा बड्डे आहे आणि बड्डेचं गिफ्ट मला मिळालेलं आहे, प्रमाणे गजरा गिफ्ट. तर असं आहे. आणि सकाळीच आणले आणि आणि आंबे आणले आहेत. तर अशी सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी ड्रेससुद्धा माझा झालेला आहे. श्रावणीने मला भरपूर सारे फोटोज व्हिडिओज बनवून दिलेले आहेत आत्ताच आणि ते आवरून आता मी करते आहे व्हिडिओ एडिट करते, कारण का श्रियाला हे घेऊन गेल्यात बाहेर आणि आम्ही कुठेच बाहेर जाणार नाही कारण का पाऊस पडतोय आणि नाही जाणार, मला कंटाळा आले. माझा बड्डे मला कंटाळा आले. मी सकाळपासून काम करते, दमली आहे. आणि बघू आता ह्यांना खिमा बनवते आणि मला पण काहीतरी बनवते. मीच मीच बनवते, माझाच बड्डे मीच बनवते. ते बोललेले पण मला नाही वाटत आहे का जायचं, मला कंटाळा आला. आणि आता बाहेर जाऊन पावसामध्ये चिकचिक सगळं हे करण्यापेक्षा त्यापेक्षा घरीच बरी आहे, चांगली आहे, मस्त आहे. श्रियालने एवढा त्रास दिले सकाळपासून, अक्षरशः फ्रीज उघडतो. नशीब आमच्या फ्रीजला ना लॉक आहे आणि त्याची चावी वगैरे आहे साबूत. आणि फ्रीज आता उघडलेला, मी बाहेर बसलेली तर त्यांनी पूर्ण बर्फ काढला, बर्फ खाल्लासुद्धा. एवढं सगळं उद्योग चालू असतात घरात. आणि बाकी काय नाही. थोड्या वेळात मी बोलते, मी काहीतरी बनवलं का तुमच्याबरोबर शेअर करते. इकडे माझ्या बड्डेची तयारी चालू आहे. मला म्हटलेलंच हंड्रेड पर्सेंटमध्ये का तू चालली आहे तिकडे तर तू केकच आणशील.
Shriyal, happy birthday to me. बायको, मी नवरोबा लिहिलेलं म्हणून त्यांनी बायको लिहिलंय.
ए श्रियाल मारेन एकच.
त्यांनी खाल्ला पहिले श्रियालने. <laughs> ये इकडे जवळ आहे. माझ
श्रियाल आहे मम्मी.
माझा पोरगा मला देतोय का स्वतःच खातोय?
चला की
श्रियाल
हाय आता.
लक्ष्मीला व्हिडिओ कॉल कर ना.
हा
खाऊन झालेला आहे केक.
रियाल म्हणजे
ये.
हे मरू दे तेव्हा. Happy birthday to you, happy birthday to mummy, happy birthday to dear mummy.
मी तिकडे तो व्हिडिओ कॉल आला.
Hello, video call करते, उचल.
केक मस्त आहे. कसलं आहे? चॉकलेट.
हा उचल आता.
ओ ओ ओ मध्ये पकडला घे. माझा बर्थडे, मला कोण केक नाही भरवत.
क्यू
कॅमेरा
चांगला आहे का?
चांगला आहे केक, मस्त.
मम्मीलाच माहिती नव्हता.
सरप्राईज बर्थडे येतं का?
मला
श्रियालला बघा किती आवडला. श्रियाल, आवडलं तुला? इकडे बघ, आवडलं? श्रियाल गेलेला पप्पाच्या बरोबर सरप्राईज केक आणायला.
माझं तर नाव दिलंच नाही.
आणि श्रावणी
मी प्लॅन केलं
खूप दिवसापासून गोडच खाल्लं नव्हतं. किती दिवसांनी खातोय गोड?
तुमच्या अॅनिव्हर्सरी पण.
नाही, केक नाही, गोड गोड आपण खाल्लंच कुठे होतं? छोटंसं सेलिब्रेशन.
सगळ्यांच्या बड्डेला मी केक बनवते. माझा बड्डे मी कधीच सेलिब्रेट करत नाही, फर्स्ट टाईम पहिल्यांदा केक कापला. पहिला बड्डे माझा यावर्षी साजरा झालेला आहे. मी मला नाही आवडत, पण यावर्षी वाटलेलं का करावा आपला बड्डे, पण मी नाही केक बनवला. पण तरीसुद्धा आपल्या मनामध्ये जेव्हा इच्छा येते ना तेव्हा ती पूर्ण होतेच. तर मला वाटलेलं का माझा बड्डे सेलिब्रेट व्हावा, पण मी केक बनवलाच नव्हता. पण श्रावणी घेऊन आले आणि अशा प्रकारे बड्डे झालेला आहे छोटासा. आणि चिकन आणले मी यांच्यासाठी, खिमा बनवते. सगळ्यात अगोदर काय करते ते दाखवते. पहिले मी ड्रेस चेंज करते, कारण का मी ना व्हिडिओ एडिट करायला बसलेली आणि व्हिडिओ शूटसुद्धा काम चालू होतं, त्यामुळे श्रावणी अचानक आली तो क्लिप दाखवेल तुम्हाला यामध्ये. चला तर बड्डे तर झाला छोटासा आणि आता बनवते खिमा. तर खिमा बनवण्यासाठी इथे मी चिकन यांनी आणलेलं, मला माहीत नाही किती आहे, थोडंच आहे. तर ते चिकन मी पहिले उकडायला टोपामध्ये घातलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि हे चिकन पूर्ण उकडून घेणार. बरेचसे लोकांना बारीक असं कट करून आणतात खिमा, पण खिम्याची मेन जी प्रोसेस आहे ना ती उकडून बनवण्याचीच आहे. तर उकडून बनवून बघा टेस्टी होतो खूप. आता इथे मी उकडायला ठेवलेला, छान पाणीसुद्धा आटलेलं आहे, आपण भरपूर पाणी ठेवलेलं आणि चिकनसुद्धा सॉफ्ट शिजलेलं आहे. आता आपण ना गॅस बंद करून हा चिकन आहे तो थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर चिकन थंड झाल्यावर त्याच्यामधनं अशा प्रकारे काही हाडं वगैरे असतील किंवा एक्स्ट्राचं काही कडक असं मांस असतो तो असेल, काही असेल ते काढून टाकायचं. आणि फक्त आपल्याला बोनलेस चिकन पाहिजे तर ते फक्त घ्यायचं आणि ते सुद्धा आपण ना पूर्ण चुरून घ्यायचं हाताने, असं सॉफ्ट करून घ्यायचं. तर मेन प्रोसेस हीच असते खिम्याची. आता कट करून मिळतं आपल्याला बारीक बारीक, पण पहिले जी जुनी ऑथेंटिक पद्धत ना हीच आहे का खिमा अशा प्रकारे बनवायची. तर अशा प्रकारे चुरून झाल्यावर आपण आता साईडला ठेवून देऊया. आता सगळ्यात अगोदर कढई मी तापत ठेवली. कढई छान तापल्यावर त्याच्यामध्ये तेल घातले. चिकन असल्यावर थोडं एक्स्ट्राचं तेल पाहिजेच. त्यानंतर तेलावर थोडं हिंग घातलं आहे आणि आता कांदा घालते इथे. इथे कांदा मी जास्त कट केलेला कारण का मला भुर्जीसुद्धा पनीरची बनवायची होती म्हणून. तर कांदे साधारण दोन कांदे घ्यायचे मोठे आणि ते परतून घ्यायचे अशा प्रकारे. कांदा शिजतंय तोपर्यंत इथे मी मसाले काढून घेते. तर इथे मी बिर्याणी मसाल्याचा वापर केले, कोणताही चिकन मसाला वापरू शकता. त्यानंतर आमचा आगरी मसाला घेतला आहे, गरम मसाला, हळद. मसाल्याची क्वांटिटी आपण चिकन किती बनवतोय, किती खिमा बनवतोय त्याच्या प्रमाणात घ्यायचं, कमी जास्त होऊ शकतं. आता इथे मसाले काढून घेतलेत. आता जे आपलं कांदा आहे तो सुद्धा छान शिजत आलेला आहे. त्यामध्ये ना चांगला मऊ शिजण्यासाठी मी मीठ घातलेलं आहे. आपल्याला जेवढा खिम्याला लागणार आहे तेवढा मीठ मी अगोदर घालून घेतलं. छान कांदा गुलाबीसर परतला, त्यानंतर अद्रक लसूण मिरची कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट मी त्याच्यामध्ये घातलेली आहे. ही पेस्ट घातल्यावर छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपण मसाले काढलेले ना ते सगळे घालून घ्यायचे आणि छान तेल सुटेपर्यंत मसाला परतायचा. मसाला परतून झाला का आपण त्याच्यामध्ये जे चिकन आपण छान असं सॉफ्ट करून घेतले ते घालायचं आणि ते सुद्धा छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आणि थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर चिकन शिजलेलं आहे पण थोडंसं अजून मसाल्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये पाणी घालायचं. आता हे मी झाकण देऊन शिजायला ठेवते. तर चिकन आपलं शिजतंय तोपर्यंत मी इथे माझ्यासाठी पनीर भुर्जी बनवलेली, खूप टेस्टी झालेली. आज मी थोडासा मसालासुद्धा वापरलेला, तर खूप भारी झालेली पनीरची भुर्जी. इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघत आला असाल ना तर जरूर ब्लॉगला लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर छान छान रेसिपीज आणि मी जे काही छान छान बनवते तो तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळेल. आता तुम्ही बघू शकता कसा खिमा झालेला आहे, एक नंबर. तर मस्तपैकी खिमा तयार होतो आणि खूप टेस्टी लागतो. अजून एक गोष्ट घालायची आहे ती घालते. खिमा छान मिक्स करून घ्यायचा आणि पाणी आटले ना का मग त्यामध्ये आपण अंडं फोडून घालायचं एक. तर अंडं फोडून घालते. इथे माझी खिम्याची क्वांटिटी कमी होती त्यामुळे मी एक अंडा घातला आहे. जास्त असेल तर तुम्ही दोन अंडी तीन अंडी वाढवू शकता. तर अशा प्रकारे अंडं घालून आपण त्याला पुन्हा शिजायला ठेवायचं झाकण देऊन आणि मग हे आपला खिमा खाण्यासाठी तयार आहे. मस्तपैकी कोथिंबीर शिंपडायची आणि भाकरीबरोबर सर्व करायचं. तुमच्या घरात लहान मुलं असतील ना त्यांना नक्की आवडेल, जरूर करून बघा. खिमा भारी झाले, म्हणजे वास मस्त येते. तर माझी झालेली आहे इथे पनीरची भुर्जी तयार होते आणि इथे खिमासुद्धा तयार होते. लास्ट लुक दाखवते. आणि जेवते, खूप भूक लागली आहे. भाकरी आणि आणल्यात विकत, भात आहे, दुपारचं पण आहे, दुपारचं गरम करते पहिले, दुपारचं सुद्धा आहे, त्याचबरोबर आताचं सुद्धा आहे. तर असं सगळं जेवण आहे आणि मी आता हात धुते स्वच्छ आणि मी सुद्धा जेवण तुम्हाला श्रेयस दाखवते. हे ना सगळं हा काढतो म्हणून परत मी असंच कोंबते, पुन्हा तो सगळं काढतो. श्रियाल इकडे बघ, श्रियाल केक पाहिजे, केक, हॅपी बर्थडेचा केक खातोस. खूप मस्त मस्ती चालू आहे, ऐकतच नाही. मला केक लागलाय, केक मग अशी श्रावणीने भरवलं ते. तर अशा प्रकारे हा आता छान हा ड्रेस भारी वाटतो. हा ड्रेस मी उद्याच घालणार होती पण ए ड्रेस कसा वाटतोय तुम्हाला?
प्रिटी आहे एकदम मस्त आहे.
कसा, किती रुपयाचा असेल? तुम्हाला काय वाटतं किती रुपयाचा असेल? काय गं हिने काय सांगितलं? सांगून मोकळी झाली माकडे, काय गरज आहे सांगायची?
चांगला आहे पण खूप सुंदर.
हा मस्त शिवलंय.
मस्त आहे.
हे बघा ह्या सांगतात.
मस्त आहे एकदम.
आणि मला कसं वाटतं?
छान वाटतं.
श्रावणीला चांगला वाटेल का मला?
तुम्हाला पण चांगलं वाटतं.
तुम्हाला
तुम्हाला पण चांगला वाटतं. हे पण तो हा ड्रेस बघून असा तो वाला का घ्यायला Pretty little
आणि
हा.
baby.
काय?
वो गाना है ना, प्रिटी लिटिल बेबी, वो याद आता है इसको.
हा, मी पण तोच टाकणार, ती लिटल बेबी. तोच मला पण आठवला तेव्हा मी तो अं, विचार केला का मा- माझ्या फोटोला हाच गाणी लागेल.
पाणी आलं.
मस्त आहे.
हम्म? मस्त वाटलं, बेल्ट वगैरे पण छान वाटतंय. तर श्रावणीच्या मैत्रिणी आलेल्या मला बड्डेचं विश करायला. त्याचबरोबर माझी इथे पनीरची भुर्जी तयार झालेली आहे, चिकनचा खिमासुद्धा तयार झालेला आहे, छान सुकलेला मस्तपैकी. तर इथपर्यंतच ब्लॉग होता. आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया छान छान नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.